नमस्कार मी पंजाब डक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की काय झालं कर्नाटक निपाणी जत तेलंगणा त्या शेतकऱ्याचे फोन येलेत आम्ही तंबाखू काढली तर त्याच्याबद्दल काय तर मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं तुम्ही तंबाखू काढा पण सत्तावीस तारखेच्या आहात सव्वीस जानेवारीच्या आहात तुम्ही तुमची झाकून ठेवा कारण की मी म्हटलं ना राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर दा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जा, जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटास नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकेल त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडं जाईल त्याच्यानंतर अकोलकोड कड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल आणि तसा तो पाऊस इकडं पूर्व विदर्भाकडं आता विचार केला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त दूर नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर ते राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदा लक्षात घ्या नसता हार्वेस्टर काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने असा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगितलं होतं मग राज्यात पुन्हा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी थोडंफार गारपीट होण्याची शक्यता आहे पण ती कुठं होते तुम्हाला सांग एक सांगतो गारपीट पहिली गोष्ट शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायचं ह्या गारपीटवर अभ्यास करण्यासाठी मला पंधरा वर्ष गेले तर चारपीट कुठं होती तर तुम्हाला सांगतो की एखादी समजा डोंगर असं तर एखाद्या डोंगरावर गारपीट होणार पण त्या डोंगराच्या बाजूला काळीची जमीन असेल तर तिथं गारपीट होत नाही झाली तरी बोरा एवढले होते म्हणून हे गारपीटेचा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा एखादी नदी जर असं त्या नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर डाव्या साईड एक किलोमीटर उज्या साईडच्या एक किलोमीटरच्या परिसरामध्ये त्या पट्ट्यामध्ये गारपीटीचं होत असते आणि भविष्यात होणार हे कायमचं वयमध्ये लिहून त्याच्यानंतर एखादा कॅनल असं कॅनलच्या बाजूला डाव्या बाजूने एक किलोमीटरने उजव्या बाजूने एक किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आ, आता भविष्यात गारपीट होऊ शकते म्हणून हे एक वयी मध्ये लिहून भविष्यात मध्ये भविष्यात कधी जरी झालंय समजा आतापासून पंधरा वीस वर्ष तर झाली गारपीट तर कुठं होणार एक तर डोंगराव होणार नदीच्या बाजूला होणार कॅनलच्या बाजूला हो ना एखादं तळ असेल तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो हे आमचं इथं एक दुध आपलं जायक याचा तळ आहे आपलं दुधना धरण आहे तर त्या धरणाच्या बाजूला चारी बाजूनं एक किलोमीटरच्या अंतराने गारपीट होते हे कायम तर लक्षात घ्या म्हणजे हे तुम्हाला कोणत्याही गारपीट तज्ज्ञाला विचारा तुम्हाला कोणता तज्ज्ञ सांगणार नाही पण ह्या गारपीट मला पंधरा वर्ष अभ्यास करायला गेलं नेमकी गारपीट कुठं होते त्याच्याबद्दल सांगितलं जिथं जिथं काळीची जमीन असते तिथं गारपीट होत नाही झाली तरी माझा बोरा एवढे होते म्हणून हे लक्षात अशी मोठी लिंबासारखी होणार नाही पण ह्या आता ह्या उद्याच्या पावसामध्ये म्हणजे सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये काय होणार आहे तुळक ठिकाणी हे जे पट्टा आहे तुम्हाला सांगू इच्छितो इकडं कोल्हापूर पू, कोल्हापूरपासून कर्जत जत सांगलीचा हे असा पट्टा आहिल्या नगर आणि असा जळगाव जामोद पर्यंत हे जे पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये कोणत्या तरी भागा तुळक ठिकाणी गारा पडलेला आहे अशा म्हणजे काही गावातच दिसतील एक दोन ठिकाणी दिसतील म्हणजे म्हणतील की ह्या ठिकाणी गारपीट झाली असं थोडं अंशता सांगण्यात येईल सगळीकडे पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणखीन एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही काय करा एक वयमध्ये लिहून ठेवा या यापुढे कोणाला विचारू नका तुम्हाला एक सांगू इच्छितो दरवर्षी आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपला महाराष्ट्रासहित मध्य प्रदेश मध्य प्रदेश महाराष्ट्र छत्तीसगड तेलंगणा आंध्र प्रदेश इकडं इकडे कर्नाटक ह्या चार राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही गारपिटीची वर्ष न ती तारीख लक्षात घ्या तुम्हाला कोणता तज्ज्ञ सांगणार नाही दरवर्षी ह्या चार पाच राज्यामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च त्या वीस दिवसामध्ये काही भागात गारपीट होते हे माझं कायमच वयमध्ये लिहून ठेवा तुम्हाला कोणता तज्ज्ञ सांगणार नाही हे स्वतः अभ्यासानुसार तुम्हाला सांगू इच्छितो म्हणून हे सर्ग मग ही गारपीट कशामुळे होईल मला बऱ्याच शेतकऱ्याचे मेसेज आले तर त्यांना सांगतो आत्तापर्यंत दोन, हजा, आत्ता दोन हजार आत्तापर्यंत हो दोन हजार वीसपर्यंत आपल्या गुजरातच्या पलीकडे अफगाणिस्तान आहे ना त्या अफगाणिस्तानचं बाष्प म्हणजे तिथला सोप्या भाषेत सांगतो ती आभाळ आपल्याकडे कधीच येत नव्हतं पण काय झालं ह्या दोन हजार वीस म वीसपासून दोन हजार वीसच्या नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये तापमान वाढायले म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये तापमान वाढतं तापमान वाढल्यामुळे हवेचे केमदाब तयार होतात केमदाब तयार झाले की वारे जास्त दाबा केमदाकडे येत असल्यामुळं तिकडलं बाष्पध्ये जे बाष्प होतं गानिस्थान, पाकिस्थान, ते काय व्हायचं म्हणजे अफगाणिस्तान अफगाणिस्तानहून कराची कराचीहून पाकिस्तान पाकिस्तानहून हरियाणा पंजाब उत्तर प्रदेश काश्मीर त्याचा हे प्रवास तसा होता पण ह्या चार पाच दोन हजार वीसपासून काय झालं आपली इकडे ऊन तापायले जानेवारी फेब्रुवारीमुळं पण ते बाष्प आपली इकडे खेचलं त्याच्यामुळे त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रात गारपीट वाढली आणि गारपीट हे कमी करायचं असेल तर महाराष्ट्रातलं तापमान कमी करावं लागलं इतर राज्यातलं तापमान कमी करावं लागं तापमान कमी करायचं था। तर झाडं लावा लागतील झाडं लावा पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तापमान कमी होणार नाही आता जोपर्यंत आता पहिले तुम्ही बघा दहा वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राचं तापमान होतं चाळीस अडोतीस एकोणचाळीसचाळीस अंश आता सत्तेचाळीस अंशापर्यंत गेलय आणखीन भविष्यात एक एक अंशानं वाढायलाय जोपर्यंत हे तापमान वाढत नाही तापमान वाढल्यामुळं दोन फायदा एक फायदा झाला आणि एक नुकसान झालं मग एक फायदा कोणता झाला तर महाराष्ट्रातला पाऊस वाढला इतका वाढला इतका वाढला की कमी वर्षात कमी कालावधीत जास्त पाऊस पडणार हे असं गणित वर्षानुवर्ष तर राहणार म्हणून हे करून खास करून सगळ्या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष तर लक्षात घ्यायचा जोपर्यंत तापमान कमी होणार नाही तोपर्यंत हे गारपीटीला सामना जावा जावा लागणार आहे अतिवृष्टीला सामना करावा लागणार आहे म्हणून हे सांगू इच्छितो आणि गारपीट इथं सांगायचं झालं तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो दरवर्षी महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी दहा मार्च त्या वीस दिवसात गारपीट होती फक्त एका भागातच होती उदाहरण सांगतो हे आज आमचं गुगळी धामणगाव आहे समजा परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यात एखादी एका अगदी भागात झाली तर पुढच्या वर्षी लगेच दुसरा जिल्हा पकड तिसऱ्या वर्षी तिसरा जिल्हा चौथ्या वर्षी चौथा गारपीट काय करत की दरवर्षी भाग बदलत बदलत राहते म्हणून हे अंदाज सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात आतापर्यंत बऱ्याच मी माझ्या जिथं जिथं व्याख्यान होतो तिथून मी सांगतच असतो शेतकऱ्यांना गारपिटीबद्दल कसं कुठं होती कशी होती पण मुद्दा म्हणून खास करून हे शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याची शंका दूर करण्यासाठी ह्या अंदाजामध्ये सर्व शेतकऱ्यांना सांगितलं आहे तर राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस जानेवारी सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यात दररोज सव्वीस तारखेला एका भागात सत्तावीसला दुसऱ्या अठ्ठावीसला तिसऱ्या भागात म्हणजे पाऊस तुळक ठिकाणी पाऊस येणार आहे सर्व दूर पडणार नाही पण काही ठिकाणी तुळक थेंब केली होती म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पुढील अंदाज आणखीन त्याला देण्यात येईल म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा धन्यवाद